हॅलो फ्रेंड्स, सारिका डिझाईन्समध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी डिझाईनही घेऊन आलेली नाही आहे किंवा एखादी स्टिचिंगबद्दल व्हिडिओ पण नाही आणला. तर मी आज घेऊन आले आहे गुगल ॲडसेन्सबद्दल माहिती. तर आजच दुपारी मला गुगल ॲडसेन्सचा पिन घरी पोच झालेला आहे बघा पोस्टाने. तर आज मी खूप खुश आहे आणि हे सगळं जे मी आजपर्यंत जी अचिव्हमेंट केलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ती फक्त तुमच्या सपोर्टमुळे. तर असा सपोर्ट नेहमी ठेवा, कमेंट करत जा, शेअर करत जा, लाईक करत जा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईबही नक्की करा. तर मी आज तुम्हाला गुगल ॲडसेन्सबद्दल माहिती, त्यानंतर माझा चॅनल कसा कसा ग्रो होत गेला याबद्दल थोडक्यात माहिती अशी सांगणार आहे. माहिती यासाठी की बघा, आपल्यासारख्या ज्या ताई आहेत किंवा मैत्रिणी आहेत की ज्यांचे फूड चॅनल आहेत, क्राफ्ट चॅनल आहेत, त्यानंतर स्टिचिंग चॅनल आहेत, तर या ताईंचे म्हणजे ज्यांचे भरपूर सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहेत किंवा आपण म्हणूया की त्यांचे चॅनल भरपूर ग्रो झालेले आहेत, तर अशा ताईंनी कुठेही मला असा व्हिडिओ दिसला नाही यूट्यूबवरती की त्यांनी आपल्या जर्नीबद्दल सांगितलेलं आहे की कधीपासून स्टार्ट केला, किती आपण त्यावरती कष्ट घेतले म्हणण्यापेक्षा आपण कसा कसा ग्रो केला चॅनल, तर याबद्दल एकही व्हिडिओ मला आपल्या चॅनलवरती किंवा यूट्यूबवरती नाही सापडला. तर त्यासाठी मी आपल्यासारख्या अनेक ताईंसाठी हा व्हिडिओ बनवत आहे बघा. म्हणजे आपलं कसं होतं की आपण जेव्हा एखादा चॅनल चालू करतो तर त्यावेळेस आपल्याला कसं लागतं की एखादा सपोर्ट असावा, किमान एखाद्याचे व्हिडिओ बघून त्याला फॉलो करून आपण आपलं चॅनल ग्रो करावं असं आपल्याला वाटतं. पण तशी माहिती आपल्याला कुठंच उपलब्ध होत नाही. तर मी जेव्हा नवीन चॅनल चालू केलं होतं तेव्हा अनेक ठिकाणी मी शोध घेतला की स्टिचिंगच्या चॅनलचे किंवा फूड चॅनलचे असे काही व्हिडिओज मला सापडतील की ताई किंवा की त्या ताई मैत्रिणी सांगतील की आमचा चॅनल कसा ग्रो केला, कसा झाला, तुम्हीही असे करा. तर मला असा व्हिडिओ कुठेही सापडलेला नाही. तर त्याचसाठी मी आपल्यासारख्या अनेक ज्या नवीन यूट्यूबर असतात किंवा जस्ट ज्यांनी चॅनल चालू केलेला असतो तर त्यांच्या मोटिवेशनसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे बघा. तर जेव्हा मी हा व्हिडिओ बनवायला घेतला तर मला वाटलं नव्हतं की चॅनल जेव्हा मी बनवला तर तेव्हा मला वाटलं नव्हतं की इतक्या लवकर ग्रो होईल असं. तर मी तुम्हाला सांगते डिटेलमध्ये, म्हणजे मी कधीपासून चॅनल चालू केला बघा. तर मी 5 ऑक्टोंबर 2023ला चॅनल चालू केला होता आणि 12 ऑक्टोंबरपासून मी व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली. तर पहिला व्हिडिओ माझा 12 ऑक्टोंबरला होता बघा. तर स्टार्ट चॅनल केलं तर तिथून मला थोडं थोडं रिस्पॉन्स येत गेला. पहिला 40, 20 व्ह्यूज असे यायचे, पहिला इतके व्ह्यूज नव्हते. पण मी जसजसे व्हिडिओज टाकायला चालू केले त्यानंतर माझे एक एकदा माझा व्हिडिओचा जो आपला फ्रेम असते 16:9. तर ती पण एक एकदा माझी जमायची नाही, मला व्यवस्थित यायचं नाही. तर त्याचे भरपूर मी आपले टेक व्हिडिओ जे असते ते बघत बघत मी शिकत गेले. त्यानंतर फिल्टर लावायला शिकले, आपले जे म्हणजे आपण एडिटिंग जे म्हणतो व्हिडिओचं, तर ते करायला शिकत गेले. स्पीड वगैरे कसं मॅनेज करायचं, तर हे हळूहळू मी शिकत गेले बघा. तर त्यानंतरनं 3 महिन्यात म्हणजे जवळजवळ 2.5 ते 3 महिन्यात माझं हाफ मॉनिटायझेशन म्हणूया, म्हणजे वॉच टाईम माझा कंप्लीट झालेला होता, पण सबस्क्रायबर पूर्ण झालेले नव्हते बघा. सबस्क्रायबर हे माझे फक्त 500पर्यंत काहीतरी गेला होता आणि म्हणजे हाफ मॉनिटायझेशन माझं झालेलं, कंप्लीट झालेलं तेव्हाच. तर सबस्क्रायबर माझे 500पर्यंत होऊन गेले होते आणि वॉच टाईम मात्र फुल्ल झाला होता माझा. तर मी 3 महिन्यानंतर लगेच हाफ मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केला होता आणि माझं हाफ मॉनिटायझेशन तेव्हाच कंप्लीट झालं होतं बघा. तर त्यानंतर तर माझं हाफ मॉनिटायझेशन झालं 13 जानेवारी 2023ला, म्हणजे बरोबर 3 महिन्यांनी झालं. आणि त्यानंतर मी आणखी व्हिडिओ टाकत गेले, टाकत गेले आणि आत्ता जस्ट परवा 14 मेला माझे 1K subscriber पूर्ण झाले आणि माझा त्यावेळेस वॉच टाईम झाला होता 6000 तास, म्हणजे 6000 घंटेचा माझा वॉच टाईम कंप्लीट झाला होता बघा. आणि फुल मॉनिटायझेशनसाठी मी अप्लायही केलं आणि ते लगेच झालं, कारण माझा हाफ मॉनिटायझेशन आधीच झालं होतं त्यासाठी. आणि मग मी आपले जेव्हा $10 होतात आपल्या चॅनलवरती, तर तेव्हाच आपल्याला गुगल ॲडसेन्स जे आहे आणि त्यावरती जे व्हेरिफिकेशन आहे तर ते चालू होतं. तर मी 12 जूनला अप्लाय केलं होतं बघा ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी आणि ते मला आज मिळालेलं आहे 20 जूनला. 20 जूनला मला आज गुगल पिन आलेला आहे बघा. तर खूपच अशी इंटरेस्टिंग असा हा जर्नी होता. मला खूपच इतकं असं वाटलं नव्हतं की माझा इतक्या लवकर चॅनल मॉनिटायझेशन होईल, त्यानंतर Google Adsense pin इतक्या लवकर मिळेल असं मला अजिबात वाटलं नव्हतं. मी चॅनल चालू करताना मी असं मनात धरलं होतं की किमान वर्ष 2 वर्ष तर मला नक्कीच जातील पहिलं पेमेंट किंवा आपला चॅनल मॉनिटायझेशन होण्यासाठी. तर माझ्यासारख्या अनेक मैत्रिणी असतील की त्या विचार करत असतील की आपल्याने होईल का नाही. तर अजिबात कष्ट करायला अजिबात घाबरायचं नाही. तुम्ही जर कष्ट रेग्युलरली चालू ठेवलेत आणि विश्वास ठेवलात तर तुमचंही नक्कीच चॅनल ग्रो होऊ शकतं. फक्त कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे, म्हणजे नियमितपणा आणि न थकता न कंटाळा घेता आपण व्हिडिओ टाकत गेले पाहिजेत बघा. तर तुमच्या सपोर्टमुळे मी आजपर्यंत पोहोचलेले आहे इथंपर्यंत. तर सगळ्यांच्यासाठी धन्यवाद.